माजलगाव तालुक्यातील टाकरवन गावच्या जलजीवन योजनेच्या कामात मोठा भ्रष्टाचार. 4.75 कोटी रुपयाच्या पाणीपुरवठा योजनेचे काम बोगस व दर्जाहीन. नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. माजलगाव तालुक्यातील टाकरवन गावच्या जलजीवन योजनेच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याने 4.75 कोटी रुपयाच्या पाणीपुरवठा योजनेचे काम बोगस व दर्जाहीन झाल्याने या कामाची चौकशी जिल्हाधिकारी यांनी करावी अशी मागणी मानवी हक्क संघटनेचे सचिव कपिल आडागळे, ग्रामपंचायत सदस्य व गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन 1 मे 2025पासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. दिलेल्या निवेदनात एकूण 17 मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. बीड जिल्ह्यात जलजीवन योजनेच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असतानाही जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकारी बग्याची भूमिका का घेत आहेत? या योजनेच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराच्या तक्रारीत वाढ होत असतानाही चौकशी का होत नाही, हा गंभीर प्रश्न जिल्ह्यातील जनतेला भेडसावत आहे. NDM Maharashtra news, Majalgaon.
अपेक्षा आहे की आपल्या टाकरवनच्या नगरीत पाण्याची दुर्दशा आहे, परंतु 5 कोटी रुपयाची आपल्याला नळ योजना नुसती दाखवायला केलेली आणि याची इतकी फसवणूक झाली की नुसते मतदानाच्या टायमाला नुसते पाण्याचे ते दाखवते तर पाणी ज्याला आलं म्हणून प्लॅन, आणि आम्हाला इतकं फसवणूक झाली की दुर्दशा आमची इतकी पाण्याची की टेंडरवाला काय करतो आणि इथं उपस्थित उभा करावा इथं त्यांनी कलेक्टरला असे आदेश द्यावा त्यांनी इथं उपस्थिती आम्हाला दाखवा की हे काम कुठे चालू आहे म्हणून आणि कशासाठी रुकलंय याचं उत्तर पाहिजे आपल्याला. किती दिवसापासून आमच्या समाजाला पाणी नाही, गोरगरिबाला पाण्याची काय दुर्दशा हे आम्हालाच माहिती. दाखवायला नळ योजना केली, पैसे उचलून काय केले त्यांनी, कुठे काय केले याचा आम्हाला उत्तर पाहिजे. ही अपेक्षा आहे की आपल्या टाकरवनच्या नगरीत पाण्याची दुर्दशा आहे, परंतु 5 कोटी रुपयाची आपल्याला नळ योजना नुसती दाखवायला केलेली आणि याची इतकी फसवणूक झाली की नुसते मतदानाच्या टायमाला नुसते पाण्याचे ते दाखवते तर पाणी ज्याला आलं म्हणून प्लॅन, आणि आम्हाला इतकं फसवणूक झाली की दुर्दशा आमची इतकी पाण्याची की टेंडरवाला काय करतो आणि इथं उपस्थित उभा करावा इथं त्यांनी कलेक्टरला असे आदेश द्यावा त्यांनी इथं उपस्थिती आम्हाला दाखवा की हे काम कुठे चालू आहे म्हणून आणि कशासाठी रुकलंय याचं उत्तर पाहिजे आपल्याला. किती दिवसापासून आमच्या समाजाला पाणी नाही, गोरगरिबाला पाण्याची काय दुर्दशा हे आम्हालाच माहिती. दाखवायला नळ योजना केली, पैसे उचलून काय केले त्यांनी, कुठे काय केले याचा आम्हाला उत्तर पाहिजे.